निवडणूक आयोगाने आता PADU नावाचं एक नवीन मशीन आणलंय, ज्याचा full form printing auxiliary display unit असा आहे. त्यात उद्या राज्यात एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांसाठी महाराष्ट्रात सर्वत्र मतदान पार पडणार आहे. त्यामुळे हे PADU machine निवडणूक आयोग उद्या सगळीकडे ठेवणार असल्याचं समजतंय. ते कशासाठी? तर कधी ऐनवेळी EVM बंद पडलं तर हे मशीन वापरलं जाणार आहे. पण याबाबत कोणतीही माहिती निवडणूक आयोगाने दिली नव्हती. आणि एवढी महत्वाची गोष्ट म्हणजे ईव्हीएमला नवं मशीन जोडण्यासंबंधी आधी का माहिती दिली नाही, असा सवाल मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी उपस्थित केला. आता हे PADU यंत्र नेमकं काय काम करतं आणि Raj Thackeray यावर काय म्हणालेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता हे मुंबई महापालिका निवडणुकीत नव्याने वापरण्यात येणारं आणि Raj Thackeray यांनी आक्षेप घेतलेलं PADU machine म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं हे आपण जाणून घेऊयात. PADU machine म्हणजेच printing auxiliary display unit. Mumbai महापालिका निवडणुकीत भारत इलेक्ट्रिक लिमिटेड या कंपनीची एम थ्री ए हे मतदान यंत्र वापरण्यात येणार आहे आणि या यंत्राद्वारे नोंदवलेल्या मतांची मतमोजणी करताना कंट्रोल युनिटला बॅलेट युनिट जोडूनच करणं आवश्यक आहे. जर कंट्रोल युनिटला बॅलेट युनिट जोडून मतमोजणी करताना तांत्रिक अडथळा येत असेल तर भारत इलेक्ट्रिक लिमिटेड या कंपनीने विकसित केलेल्या PADU युनिटचा वापर करून मतमोजणी प्रक्रिया पार पडण्यात येणार आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर मुंबई महानगरपालिकेला एकशे चाळीस PADU machine प्राप्त झालेले आहे. खरं तर या नव्या मशीनमुळे राजकीय वर्तुळात नव्या वादाला तोंड फुटलाय. मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगावर पत्रकार परिषद घेत जोरदार टीका केली आहे. त्यांचा मुख्य आक्षेप आहे तो म्हणजे ईव्हीएमला जोडल्या जाणाऱ्या नव्या PADU मशीनवर. याच संदर्भात Raj Thackeray आक्षेप घेत काही प्रश्न उपस्थित केले. ते म्हणजे ईव्हीएमला हे नवं मशीन जोडण्याबाबत निवडणूक आयोगाने आधी का माहिती दिली नाही, PADU नावाच्या मशीनबद्दल राजकीय पक्षांना का सांगितलं गेलं नाही आणि सरकारला हव्या त्या गोष्टी करण्यासाठी आयोग आहे का, हे प्रश्न Raj Thackeray यांनी मुंबईतल्या पत्रकार परिषदेत उपस्थित केले. यावरून प्रचंड गदारोळ झाल्यामुळे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हा निवडणूक अधिकारी भूषण गगराणी यांनी यावर स्पष्टता दिली आहे. ते म्हणतात की PADU machine मुंबईत कुठेही सरसकट वापरली जाणार नाहीये. अपवादात्मक परिस्थितीमध्ये हे PADU machine वापरलं जाईल. EVM मशीन अचानक बंद झाली किंवा तांत्रिक अडचण आली तर हे मशीन वापरलं जाईल.
गगराणींच्या मते हे EVM साठी बॅकअप आहे आणि पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या मतदानाला प्रथमच ते वापरलं जाणार आहे. मात्र दुसरीकडे Raj Thackeray ंनी निवडणुकीच्या प्रचार नियमांवरही काही प्रश्न उपस्थित केले. ते म्हणतात, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचे जुने नियम महापालिका निवडणुकीत का काढले नाहीत? यामुळे निवडणूक प्रक्रियेवर विश्वास कमी होत असल्याचा आरोप त्यांनी केला. शेवटी एक लक्षात घ्या, मुंबईत दोनशे सत्तावीस वॉर्डसाठी सतराशेहून अधिक उमेदवार रिंगणात आहेत आणि मतदानासाठी चोवीस तासांपेक्षाही कमी अवधी उरलाय. तसं बघायला गेलं तर ठाकरे बंधूंची युती भाजपसाठी आव्हान आहे, पण PADU machine सारखे मुद्दे निवडणुकीला वेगळं वळण आणतात. राजकीय विश्लेषकांच्या मते निवडणूक आयोगाने पारदर्शकता आणण्यासाठी पक्षांना याची पूर्वकल्पना देणं गरजेचं होतं. त्यामुळे आता याचा निकालावर कसा परिणाम होतोय हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.